नमस्कार मित्रांनो, Marathi Duniya चॅनलवर मी Gaibinand Ghuge आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका. धन्यवाद. इयत्ता दुसरी, विषय मराठी, भाग चौथा, कल्पक होऊया, पाठ बावीसवा, chitravachan. या पाठामध्ये आपण दोन चित्रांचा अभ्यास करणार आहोत. चित्रामध्ये दिलेल्या वस्तूंचं वाचन कसं करायचं हे आपण या पाठामध्ये शिकून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती की आपण आम्हास W W W dot my Marathi Duniya dot com वर सुद्धा भेट देऊ शकता. चला तर बघूया पाठ बावीसवा, chitravachan. चित्रे बघ, चित्रात काय दिसते ते सांग व लिही. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसते ते सांगायचं आहे आणि लिहायचं आहे. चित्रामध्ये दिसणाऱ्या बाबी, त्यांच्याशी निगडीत शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहू शकता. सर्वप्रथम आपण बघूया चित्रवाचन कशा पद्धतीने करायचं. चला तर सुरुवात करूया या चित्रवाचनाला. चित्रात जे दिसतं ते आपण शब्दामध्ये व्यक्त करायचं असतं. सर्वप्रथम बघूया, दिलेल्या चित्रात मला सूर्य उगवलेला दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या वहीमध्ये सूर्य, चित्र, मला, उगवणे असे शब्द वेगळे लिहू शकता. सकाळचे कोवळे ऊन जमिनीवर पडले आहे. या चित्रामध्ये दिसणारं सकाळचं कोवळं ऊन आणि जमीन तुम्हाला दिसते आहे. तुमच्या वहीमध्ये तुम्ही सकाळ, कोवळे, ऊन आणि जमीन असे शब्द लिहू शकता. त्यानंतर आपण पुढील वाक्य तयार करून बघूया. सूर्यकिरणांचा रंग पिवळा सोनेरी आहे. या वाक्यातील तुम्ही सूर्यकिरण, रंग, पिवळा, सोनेरी हे शब्द तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. आकाश रंगांनी भरून आले आहे. चित्रामध्ये तुम्हाला आकाश रंगांनी भरून आलेलं दिसत आहे. यामध्ये आकाश, रंग हे शब्द वहीमध्ये वेगळे लिहू शकता. आकाशात पक्षी उंच भरारी घेत आहेत. आकाशामध्ये पक्षी उंच भरारी घेत असल्याचं तुम्हाला दिसत आहे. हे आपण शब्दामध्ये व्यक्त केलेलं आहे. म्हणून या वाक्यातले तुम्ही आकाश, पक्षी, उंच, भरारी हे शब्द वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. सूर्याची किरणे पक्ष्यांच्या डोळ्यांवर पडली आहेत. या ठिकाणी या वाक्यामध्ये तुम्हाला जोडाक्षरयुक्त शब्द दिलेले आहेत. सूर्य, पक्ष्यांच्या, डोळ्यांवर हे शब्द जोडाक्षर शब्द आहेत. पक्षी व त्यांची पिल्ले झोपेतून जागे झाली आहेत. चिमणी व तिची पिले घरट्यात आहेत. फुलपाखरे उडत आहेत. आपल्याला जे चित्रात दिसतं ते आपण शब्दामध्ये लिहायचं असतं. चला तर पुढील वाक्य बघूया. फुलपाखरे फुलांवर बसत आहेत. गवतावर कोवळे ऊन पडत आहे. डोंगराजवळ जनावरे गवत खात आहे.
डोंगराच्या मधून रस्ता गेला आहे. रस्त्यावर कोवळे ऊन पडले आहे. झाडावर पक्षाचे घरटे आहे. झाडांवर पक्षी आहेत. आता आपण दुसरं चित्र बघूया. यापूर्वीच्या चित्रामध्ये तुम्हाला उगवता सूर्य म्हणजे दिवसाचं चित्र होतं. आता तुम्हाला आकाशामध्ये चंद्र दिसतो आहे, म्हणजेच चंद्र रात्री उगवतो. याचाच अर्थ हे चित्र रात्रीचं आहे. म्हणून यापूर्वीचं चित्र दिवस आणि आत्ताचं चित्र रात्र. दिवस रात्र हा संबोध आपण समजून घेऊया. आकाशात चंद्र दिसत आहे. ही रात्रीची वेळ आहे. रात्री अंधार असतो. आकाशात चांदण्या आहेत. या चारही वाक्यामधील पहिल्या वाक्यातला चंद्र, दुसऱ्या वाक्यातलं रात्र, तिसऱ्या वाक्यातलं अंधार आणि चौथ्या वाक्यातलं चांदण्या हे शब्द तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहेत. आकाशातून विमान उडताना दिसत आहे. झाडावर चांदण्यांचा प्रकाश आहे. डोंगरावर घर आहे. घरात विजेचा दिवा आहे. या चारही वाक्यातून पहिल्या वाक्यातून विमान, दुसऱ्या वाक्यातून चांदण्या, तिसऱ्या वाक्यात डोंगर, तर शेवटच्या वाक्यात दिवा किंवा वीज हे शब्द आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. घराजवळ नदी आहे. नदीत पाणी आहे. पाण्यात चंद्र दिसत आहे. आकाशात ढग आहेत. हे चारही वाक्य या ठिकाणी आहेत. या चित्रावर आधारित वाक्य आपण तयार केलेली आहेत. त्यातून तुम्हास अवघड वाटत असलेले शब्द वहीत लिहायचे आणि ते वाचून काढायचे. विमानाचे दिवे चमकत आहेत. चांदण्यांचा उजेड जमिनीवर पडला आहे. विमानाला पंखे आहेत. पंखांवर लाईट आहे. घरात दिव्यांचा उजेड आहे. या अशा पद्धतीचे वाक्य आपण चित्रांवरून तयार करू शकतो. यातील अवघड वाटणारे शब्द आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत आणि आपल्या शिक्षकांना दाखवायचे आहेत.